नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस एफ संदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कार्यालयीन आदेश दिनांक एकोणवीस तीन दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळात कार्यरत असलेले सुरक्षाकर्मी यांना कळवण्यात येते की मागील तीन वर्षात महामंडळाच्या नफ्यात वाढ झालेली आहे. महामंडळास झालेल्या नफ्यामधील काही अंशदान सुरक्षाकर्मींना वेतनवाढ करून अदा करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने सुरक्षाकर्मींच्या मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्यात दर अडतीस टक्केवरून बेचाळीस टक्के करण्याचा निर्णय महामंडळाने घेतला आहे. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक चार दोन हजार पंचवीसपासून लागू असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, अशा प्रकारचं तुमचं पेमेंट वाढ या ठिकाणी झालेली आहे. पदनिहाय मासिक वेतनात वाढ खालीलप्रमाणे राहील. तर हे संपूर्ण पी डी एफ जी आहे तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण एम एस एफ संदर्भातील प्रत्येक अपडेट्स देत असतो.